सह्याद्रीचा इम्पॅक्ट बातमी प्रसारित होताच प्रशासन झाले जागे. नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील भगवान विद्यालय या परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकेचे वाटप होताच बालम टाकळी व परिसरातील टोळक्यांनी परीक्षा केंद्रावर धुडगूस घालणाऱ्या टोळक्यांची बातमी सर्वात प्रथम News 24 सह्याद्रीने प्रसारित केली होती. त्यानंतर 21 जणांवर उपकेंद्र संचालक यांच्या फिर्यादीवरून गुन्हे दाखल केल्यानंतर शेवगाव पोलिसांनी पथक नेमून बुधवारी गुन्ह्यातील 3 आरोपींना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी गुरुवारी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. याबाबत मुख्याध्यापक उत्तम रक्टे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नारायण शितोळे, कृष्णा भोंगळे, रितेश बागडे, अभिषेक गरड, दीपक सपकाळ, सूरज भोंगळे, युवराज बनाईत, रामेश्वर रक्टे, अजित नागरे यांच्यासह इतर 10 ते 12 जणांवर सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील दीपक सपकाळ, रामेश्वर रक्टे, अभिषेक गरड यांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माळी करीत आहेत. या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.